नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तृप्ती. स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती. आज आपण खूप महत्त्वाचा विषय शिकणार आहोत, पर्यावरण. आणि हा विषय आपण गोष्टीद्वारे समजावून घेणार आहोत. परिचय. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवताली असलेले भौतिक, रासायनिक व जैविक घटक. उदाहरणार्थ झाडे, पाणी, हवा, जमीन, प्राणी, पक्षी इत्यादी. पण तुम्हाला माहिती आहे का, जर आपण पर्यावरणाची काळजी घेतली नाही तर काय होईल? चला तर मग एक छोटी गोष्ट ऐकूया. एकदा हिरण्य नावाच्या गावात खूप झाडे होती, स्वच्छ नदी आणि मोकळं आकाश होते. गावातील लोक निसर्गावर फार प्रेम करत होते. पण हळूहळू गावात लोकांनी झाडे तोडायला सुरुवात केली, नदीत कचरा टाकायला आणि जास्त धूर होणाऱ्या गाड्या वापरू लागले. काही वर्षांनी गावातील हवा प्रदूषित झाली, पाण्याची कमतरता भासू लागली आणि प्राण्यांचं वास्तव्य कमी झालं. तेव्हा गावकऱ्यांना पटकन कळालं की निसर्गाशिवाय जीवन कठीण आहे. त्यांनी पुन्हा झाडे लावायला सुरुवात केली, पाणी वाचवलं आणि प्रदूषण कमी केलं आणि गाव ते पुन्हा एकदा हिरवगार झालं. या गोष्टीमधून आपल्याला काय शिकवण मिळाली? तर निसर्गाचं रक्षण केल्याशिवाय आपलं जीवन सुरक्षित नाही. झाडे, पाणी, हवा हे सगळं संतुलित असणं अत्यंत महत्वाचं आहे. पर्यावरण वाचवण्यासाठी काही महत्वाच्या टिप्स. झाडे लावा आणि त्यांची काळजी घ्या. पाणी वाया घालवू नका. प्लास्टिक कमी वापरा. सायकल किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर करा. कचरा योग्य ठिकाणी टाका. वीज वाचवा. दिवे, पंखे, टीव्ही न वापरता बंद करा. यामुळे ऊर्जेचा अपव्यय कमी होतो आणि प्रदूषण कमी होते. आजचा प्रश्न, तुम्ही पर्यावरण वाचवण्यासाठी योग्य योग्यरित्या कशी काळजी घ्याल? तुमचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला मिळून वाचवूया आपलं सुंदर पर्यावरण.